रॉयल चॅलेंजर्स Bangaloreने I P L trophy जिंकल्यानंतर आज कर्नाटकात विजय रॅली काढण्यात आली होती. या रॅलीनंतर चिन्नास्वामीच्या मैदानाबाहेर चेंगराचेंगरीची घटना घडली. या घटनेत तब्बल अकरा RCB चाहत्यांचा मृत्यू झाला. या घटनेच्या तब्बल पाच तासानंतर या घटनेवर भाष्य केलं. पण ज्या कोहलीला पाहण्यासाठी इतके लोक जमले त्या कोहलीने अद्याप या घटनेवर तोंडातून एक चक्कर शब्द काढला नाही. त्यामुळे कोहली टीकेचा धनी ठरतोय. खरं तर ज्यावेळेस खेळाडू चिन्नास्वामीच्या मैदानात विजयी जल्लोष करत होते त्याचवेळी स्टेडियमच्या बाहेर चेंगराचेंगरीची घटना घडली होती. या चेंगराचेंगरीत तब्बल अकरा RCB चाहत्यांचा जीव गेल्याची माहिती आहे. इतकी भीषण घटना घडत असताना देखील स्टेडियममध्ये जल्लोष सुरू होता. त्यानंतर थोड्या वेळाने कार्यक्रम आटोपता घेण्यात आला होता. दरम्यान इतक्या मोठ्या घटनेवर RCB फ्रँचायझीने भाष्य करणे आवश्यक होते. मात्र पाच तासानंतर त्यांना जाग आली होती. त्यानंतर त्यांनी निवेदन जारी केले होते. पण विराटने तर कहरच केला. या घटनेवर स्वतः पुढे येऊन कोहलीने चाहत्यांप्रती दुःख व्यक्त करण्याऐवजी त्याने मौन बाळगले होते. तसेच त्याने या घटनेवर बोलणे टाळत थेट आरसीबीचे निवेदन सोशल मीडियावर शेअर केले. या व्यतिरिक्त त्याने तोंडातून चक्कर शब्द देखील काढला नाही. विजय मिरवणुकीतील चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर आता आरसीबीने एक निवेदन जारी केलं. या निवेदनात म्हटलं की दुपारी संघाच्या आगमनाच्या अपेक्षेने Bangaloreमध्ये गर्दी जमल्याचं माध्यमांच्या वृत्तांमध्ये आम्हाला खूप दुःख झालं. प्रत्येकाची सुरक्षितता आणि कल्याण आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. RCB या दुर्दैवी जीवितहानीबद्दल शोक व्यक्त करते आणि पीडित कुटुंबांना मनापासून संवेदना व्यक्त करते, असं आरसीबीने म्हटलं. RCB पुढे लिहिते की परिस्थितीची जाणीव झाल्यानंतर आम्ही ताबडतोब आमचे वेळापत्रक सुधारित केले आणि स्थानिक प्रशासनाच्या मार्गदर्शनाचे आणि सल्ल्याचे पालन केले. आम्ही आमच्या सर्व समर्थकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन करतो, असे आरसीबीने सांगितले. I P एलचे चेअरमॅन अरुण धुमाल यांनी देखील या घटनेवर भाष्य केलं. आम्हाला परिस्थितीची माहिती मिळाल्यावर आम्ही व्यवस्थापनाशी बोललो आणि त्यांनी आश्वासन दिले की ते समारंभ लवकर पूर्ण करतील. हे निश्चितच दुःखद आणि दुःखद आहे. RCB अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिले की ते आता उत्सव संपवतील. आतल्या अधिकाऱ्यांना बाहेर काय घडले याची माहिती नव्हती. त्यांनी मला आश्वासन दिले की ते आज संपवतील. हे खूप दुःख आणि दुःखद आहे. मनापासून संवेदना.